ह्याच्यामध्ये हे पिंपलादी ऋषींनी हे लिहिलं.
पिंपलादी ऋषी.
पिंपलादी ऋषींनी. अगदी छोटं उपनिषद आहे, पण तेवढंच महत्वाचं उपनिषद आहे. तर त्याच्यामधून हे सगळं उपनिषदातून हे आता आपल्यापर्यंत पोचलं. तर ह्याच्यामध्ये आणि आयुर्वेदामध्येही गर्भसंस्कार लिहिले गेले. पूर्वी सगळे राजे महाराजे ऋषी आपली संतती उत्तम कशी येईल याच्यासाठी गर्भसंस्कार करायचे. मग त्याला आयुर्वेदाचाही जोर असायचा, या उपनिषदांचाही जोर असायचा. तर ह्याच्यामध्ये आयुर्वेदामध्ये किंवा आपल्या सनातन हिंदू संस्कृतीमध्ये जे षोडश संस्कार म्हणतो आपण, तर त्याच्यातले 3 संस्कार ह्याच्यात येतात. गर्भसंस्कार म्हणलं तर ह्याच्यातले 3 संस्कार आपण पकडतो.
ते कोणते कोणते?
तर पहिला आहे गर्भाधान, दुसरा आहे पुंसवन आणि तिसरा आहे सीमोंतनयन. गर्भधान हा कन्सेप्शनच्या आधी, बाळ राहण्याच्याही आधी, जेव्हा नवरा बायको स्त्री पुरुष एकत्र यायला ठरवतायत तर तेव्हाच ते गर्भाधान करतील आणि देवाकडे मागणं मागतील की मला उत्तम संतती येऊ दे, आणि मगच त्यांची प्रक्रिया एकत्र यायची सुरू होते. म्हणजे इतकं आधीच ते सुरू होतं.
बरोबर.